नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग पंचवीस. मागच्या भागात आपण बघितले होते, रिद्धी फ्रान्सला निघाली होती. सगळेजण तिला हात हलवून निरोप देत होते. मंजिरीचे डोळे पाणावले होते आणि रिद्धीचेही. ती निघाली होती एका नव्या आयुष्याची सफर करायला. तर आता बघूया पुढे. किती इन्स्ट्रक्शन देतोस डॅड, ठेव आता फोन, मला कॉलेजला जायचं आहे, रिद्धी म्हणाली. अगं एक दिवस आराम कर ना, तब्येत खराब असताना जायची काय गरज आहे, हर्ष म्हणाला. डॅड एवढी पण नाही बिघडलेली आणि कॉलेजमध्ये गेल्यावरही जाणवणारही नाही, पण तरीही काळजी घे आणि व्यवस्थित औषध घे, हर्ष म्हणाला. मंजिरी कॉफी घेऊन कधीची हर्षच्या मागे उभी होती. त्याचे इन्स्ट्रक्शन बघून तिने कपाळावर हात मारून घेतला. हर्ष, कॉफी थंडी होते. ती कॉफीचा मग त्याच्या हातात देत म्हणाली. Thanks, आता गरजच होती मला याची. हो, डोकं एवढं तापलं म्हटल्यावर थंड करायला कॉफी लागणारच ना. कशाला एवढं चिडत होतात तिच्यावर? चिडत नव्हतो गं, सांगत होतो. एकटी एवढ्या लांब राहते म्हटल्यावर काळजी असणारच ना. तुम्हीच म्हणत होतात ना काळजी करायचे काही कारण नाही. तुमच्या मित्राच्या तर घरी आहे, व्यवस्थित काळजी घेतात ते तिची. हो गं, घेतात काळजी, पण शेवटी फरक पडतोच ना. आपली मुलगी आहे ती, आपल्यासारखीच काळजी थोडीच कोणी घेणार आहे. तुम्ही म्हणता तेही बरोबर आहे, पण आपण इथून करू तरी काय शकतो? मग उगाच इन्स्ट्रक्शन देऊन इरिटेट करण्यात काही अर्थ आहे का? आणि एवढं काही झालं नाही आहे, तिला साधी सर्दी तर होती, मंजिरी म्हणाली. सर्दी असली की बारीक ताप असतोच ना, आणि जास्त झालं तर मग कोण आहे तिकडे तिला बघायला, हर्ष काळजीने म्हणाला. तुम्ही एवढे पॉझिटिव्ह होता तर पाठवलं कशाला तिला? माझी तर मुळीच इच्छा नव्हती पाठवायची, पण मुलीला तिचे स्वातंत्र्य देऊ शकणार नाही एवढ्याही कमी विचारांचे नाही आहोत ना आपण, म्हणून जाऊ दिले. फार कठीण चाललंय गं तिच्याशिवाय. तुला तरी करमतं का? नाही करमलं तरी कु सांगायचं कुणाला आहे? तशीही काय कायम आपल्याजवळ ती थोडीच राहणार आहे. एक ना एक दिवस जाणार आहे सासरी, तेव्हाचं तेव्हा बघू. मी तर तिला या शहरातून दूर दूर जाऊ देणार नाही. आणि फार चांगलं आणि तिच्या आवडीचं स्थळ असलं तरी दूर पाठवणार नाही तुम्ही तिला. मंजिरी हर्षच्या डोळ्यात खोल बघत म्हणाली. तू आतापासून का असा निगेटिव्ह विचार करतेस? तेव्हाचं तेव्हा बघू, अजून लहान आहे आपली रिद्धी. यावेळी तेवीस पूर्ण होतील तिला, म्हणे लहान आहे. आणि दिवस किती भराभर निघून जातात कळणारही नाही. आणि कन्यादानाचा विधी करायची वेळ जवळ येईल, मंजिरी म्हणाली. काय चाललंय मंजिरी तुझं? तिचं कन्यादान केल्याशिवाय तुझं समाधान होणार नाही आहे का? वेळ काय आणि तू बोलतेस काय? तीस वर्षाची होईपर्यंत मी नाही तिला कुठे जाऊ देणार. हर्ष चांगलाच हर्षला चांगलाच राग आला होता. तीस वर्षाची होईपर्यंत मंजिरीला त्याच्या बोलण्यावर हसावे की रडावे काही समजतच नव्हते. पण रिद्धीच्या बाबतीत हर्ष आद्विकपेक्षा जास्त पॉझिटिव्ह होता हे तिलाही माहीत होतं. अहो चिडताय कशाला, शांत व्हा.
तुम्हाला वाईट वाटावे किंवा टेन्शन यावे म्हणून नाही बोलले मी. कन्यादान खरंच किती जड जात असणार गं आपल्याला, आपल्या काळजाचा तुकडा दुसऱ्यांच्या हवाली करायला. हर्ष आता शांतपणे बोलला. रीत आहे ती, निभावावी तर लागतेच, मंजिरी म्हणाली. डॅड, आपण जाणार होतो ना? आद्विक हर्षच्या आवाजाने बेडरूममध्ये येत म्हणाला. कुठे जाणार आहात तुम्ही दोघं आणि मला कसं माहीत नाही? मंजिरी आळीपाळीने दोघांकडे बघत म्हणाली. अगं त्याला मोबाईल घेऊन हवाय म्हणून जरा मॉलमध्ये जाऊन यायचे होते, हर्ष म्हणाला. म्हणून माझ्यापासून लपवत होतात का? आणि काय गरज आहे आता याला मोबाईल घेऊन द्यायची? दहावी की झाली की मग देऊया, मंजिरी रागाने म्हणाली. बघ ना डॅड, ही अशीच करत असते. अभ्यासासाठीच लागतो ना मोबाईल, समजलं का मिसेस इनामदार? आद्विक म्हणाला. काय म्हणालास? थांब तुला बघतेच. मंजिरीने आद्विकच्या पाठीत एक धपाटा घातला. आई आई ग, तुझा हात आहे की लोखंड आहे ग? आद्विक कळवळत म्हणाला. उगीच नाटक करू नकोस, काही लागत नाही तुला, कळतंय मला सगळं. तरी का त्रास देत असतेस स्वतःच्या हाताला? एवढे नाजूक हात आहेत, त्याला उगाच त्रास करून घेतेस, आद्विक म्हणाला. बघा बघा कसा चुरूचुरू बोलतोय, मंजिरी हर्षकडे तक्रार करत म्हणाली. आदू नको ना चिडवूस मॉमला, हर्ष त्याला रागवल्यासारखा करत म्हणाला. चिडवत नाही हो डॅड, बस थोडासा एंटरटेन करतोय. नाहीतर मॉम दीदीच्या आठवणीत उदास असते. आपल्याला दाखवण्यासाठी ती वरवर नॉर्मल वागत असते एवढंच. आद्विकचं बोलणं ऐकून हर्ष मंजिरीकडे बघत होता. मंजिरीच्या डोळ्यातून टपकन दोन थेंब खाली आले. बरोबर तर बोलत होता आद्विक. अगं काय झाले आता तर मला समजावून सांगत होतीस. माँ है वो, माँ का हृदय अलग होता है, आद्विक नाटक करत म्हणाला. तुला ना मी आज सोडणार नाही आहे. मंजिरी इकडे काडी मिळते का मारायला म्हणून शोधायला लागली. डॅड वाचवा मला, आदू ओरडत म्हणाला. आदू बस झाली मस्ती आता, मोबाईल हवाय ना, चल मग, हर्ष त्याला रागवत बोलला. अहो पण खरंच मोबाईलची काही गरज आहे का? मनू अभ्यास असतो त्याला आणि सगळी शहानिशा करूनच मग देत आहे. काळजी करू नकोस, माझं लक्ष असणार आहे त्याच्याकडे, तो मंजिरीच्या खांद्यावर थोपटत म्हणाला. मंजिरी आता काय बोलू शकणार होती आणि हर्षने निर्णय घेतला म्हटल्यावर बरोबरच असणार. हर्ष आद्विकसोबत जायला निघाला. काही वेळाने दोघेही परत आले. आद्विक तर एकदम हवेतच होता. मंजिरीवर जवळ येऊन तिला मोबाईलमधले सांगत होता.
त्याची एक्साइटमेंट बघून मंजिरीला बरे वाटत होते. आज अरुंधतीला बरे वाटत नसल्याने त्या रूममध्येच होता. आदू मम्माजीकडे जाऊन बघ जरा, मंजिरी म्हणाली. अगं झोपली असेल ना ती, कशाला उगीच त्रास द्यायचा, आदू म्हणाला. बघून तर ये, काही हवे असेल तर त्यांना. तू आत्ताच आलीस ना तिच्या रूममधून, जरा वेळ शांत झोपू देत नाहीस तू तिला, आदू म्हणाला. आता जातोस की नाही? मंजिरी त्याच्याकडे मोठे डोळे करून बघत म्हणाली. Okay fine. तो उठून अरुंधतीच्या रूमकडे जायला निघाला. डॉक्टर काय म्हणाले गं? हर्ष विचारत होता. काही नाही, नॉर्मल आहे म्हणाले. आता वयानुसार इम्युनिटी कमी होते ना, उद्यापर्यंत आराम पडेल म्हणाले. हो तेही आहे. तू चांगली काळजी घेतेस म्हणून मला काही टेन्शन नाही, हर्ष म्हणाला. काळजी तर घ्यावी लागणारच ना, त्यांच्याशिवाय अजून कोणी वडीलधारा आहे का आपल्याला? मंजिरी म्हणाली. मम्माजी शांत झोपली आहे म्हणून मी काय तिला उठवले नाही, आद्विक त्यांच्या रूममधून बाहेर येत म्हणाला. बरं झोपू दे त्यांना, मंजिरी म्हणाली. इकडे रिद्धीला थोडी सर्दी झाली होती तरी ती कॉलेजमध्ये आली. पण तिथे आल्यावर तिला एकावर एक शिंका येत होत्या, त्यामुळे ती फारच वैतागली. अगं बरं वाटत नाही तर घरी आराम करायचा ना, कशाला कॉलेजमध्ये यायला गेलीस? मयंक तिचा क्लासमेट होता आणि महत्त्वाचं म्हणजे पुण्यातला होता. त्यांचं दोघांचं फार छान पटत होतं. अरे घरून बरी होते, इथे आल्यावर सर्दी जास्त जाणवायला लागली, रिद्धी म्हणाली. चल सुट्टी माग आणि जा बरं घरी, मी सोडून देऊ का तुला? मयंक म्हणाला. नको राहू दे, जाईन मी, रिद्धी म्हणाली. कशी जाणार आहेस? गाडी आणलीस का? नाही, टॅक्सी करून जाते. राहू दे, त्यापेक्षा मी सोडून देतो. मयंक तिला सोडायला घरी येत होता. तीही आता तयार झाली. थोड्याच वेळात दोघेही घरी पोहोचले. रिद्धी त्यांच्या घरी राहत होती. ते एक इंडियन कुटुंब होते. अभिनव शुक्ला दिल्लीमधले होते आणि हर्षचे बेस्ट फ्रेंड पण. ते अगदी आपल्या मुलीसारखी रिद्धीची काळजी घ्यायचे. त्यांचा मुलगा रॉबिन आद्विक एवढाच होता आणि शैतानही अगदी तसाच. त्यामुळे रिद्धीला तिथे चांगलेच करमत होते. क्या हुआ बेटा, तबीयत ज़्यादा बिगड़ गई क्या? शुक्ला आंटी म्हणाल्या. तबीयत तो नहीं बिगड़ी है, पर छींके ज़्यादा आ रही हैं, इसलिए चली आई. रुक, मैं तेरे लिए हल्दी वाला दूध लाती हूँ. अरे रहने दो ना आंटी, इतना कुछ नहीं है, रिद्धी त्यांना थांबवत म्हणाली. ऐसे कैसे कुछ नहीं है, तू दूध पी ले और आराम कर, मुझे कुछ नहीं सुनना. ठीक है आंटी, लाव. रिद्धीचा नाईलाज होता आणि ती ऐकली नाही की सरळ त्या हर्षला फोन लावायच्या. हर्षच्या आठ महिन्यात तिथे तीन चक्कर झाल्या होत्या. तो निमित्त जरी कामाचं सांगत असला तरी रिद्धीची काळजीने यायचा हे सगळ्यांना समजत होते. शुक्ला आंटीने तिच्यासाठी हळद घालून दूध आणले. तिने ते बघूनच नाक मुरडले.
ऐसा मुंह बनाने से कोई फ़ायदा नहीं, पीना तो पड़ेगा ही. हाँ आंटी, मुझे पिलाए बगैर आप मानेंगी थोड़ी ना, रिद्धी हसत म्हणाली. क्या करे, बड़ी ख्वाहिश थी मुझे बेटी की. मेरे नसीब में तो बेटी नहीं, लेकिन तुझे देखकर लगता है वो ख्वाहिश मेरी पूरी हो गई. मुझे बेटी होती ना तो बिलकुल तेरे जैसी होती, शुक्ला आंटी म्हणाल्या. अगदी आपल्या मुलीसारख्या जपत होत्या त्या तिला आणि हे वाक्य तर नेहमीच बोलायच्या. रिद्धी त्यांना तेवढेच प्रेम देत होती. शेवटी होतीच ती मंजिरीच्या संस्काराखाली वाढलेली आणि तेवढीच माया तिच्यातही भरलेली होती. अब क्या सोच रही हो, चलो जल्दी से पी लो, त्या दुधाचा ग्लास तिच्याजवळ आणत म्हणाल्या. तिनेही आढेवेढे न घेता डोळे मिटून दूध पिऊन घेतले. जाओ अभी रूम में जाकर सो जाओ और कुछ चाहिए होगा तो मुझे आवाज़ देना, शुक्ला आंटी म्हणाल्या. ठीक है आंटी, जाती हूँ, लेकिन डैड का फ़ोन आया तो उन्हें बताना मत मैं कॉलेज से वापस आई हूँ, नहीं तो टेंशन लेते बैठेंगे, रिद्धी म्हणाली. अब तुम मुझसे झूठ बुलवाएगी क्या? इतना तो चलता है ना आंटी, और वो भी मेरे डैड के भले के लिए, इससे कोई पाप नहीं लगता, रिद्धी म्हणाली. ठीक है जा, तेरे लिए इतना तो कर ही सकती हूँ, आंटी हसत म्हणाल्या. रिद्धी आपल्या रूममध्ये निघून गेली. बड़ी प्यारी बच्ची है, इतने ही दिनों में कितना घुल मिल गई है, मानो पहले से यहीं रह रही हो. हर्ष भाई साहब तो बड़े ही भाग्यशाली है, मिसेस शुक्ला मिस्टर शुक्लासोबत बोलत होत्या. हाँ वो तो है, इसलिए तो मिस्टर इनामदार इतनी केयर करते हैं. ये आई तब से तीन बार आ चुके हैं, नहीं तो साल दो साल देखने भी नहीं आते थे. बेटी है, केयर तो करेंगे ही, लेकिन मैंने तो कुछ अलग ही सुना है. क्या सुना है जी आपने? कि ये उनकी खुद की बेटी नहीं है, किसी अनाथ आश्रम से इसको गोद लिया है. बकवास करते हैं जी लोग, हो ही नहीं सकता. कितना प्यार करते हैं, कितना ध्यान रखते हैं उसका, हम खुद अपनी आंखों से देख रहे हैं. गोद ली हुई बच्ची पे कोई इतना प्यार थोड़ी ना लुटाएगा. आखिर खून का लगाव तो कुछ और ही होता है, जो उनके व्यवहार से में दिखता है. हाँ ये तो तू सही कह रही है, लेकिन मैं पिछले बार जब इंडिया गया था तो लोग बातें कर रहे थे, हमें तो बस इनामदार साहब की अमानत है, उसका ध्यान रखना है, बाकी चीज़ों का हमें क्या लेना देना, मिस्टर शुक्ला म्हणाले. तेवढ्यात त्यांचा फोन वाजला. हर्षचाच होता. देखो उन्हीं का फ़ोन है, तुम सच कह रही हो, इतना लगाव तो खून के रिश्ते में ही होता है, ते हसत म्हणाले आणि फोन उचलला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.